राज्यस्तरीय युवा महोत्सव आपल्या उदगीर एका ऐतिहासिक नगरीमध्ये एकोणतीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न त्या ठिकाणी होत आहे. आणि उदगीर नगरी एक ऐतिहासिक नगरी आहे. इथं उदयगिरी राजाचा किल्ला आहे, श्यामल श्यामल खादरी यांचा वास्तव्य असलेली ठिकाण आहे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुद्धा या उदगीर नगरीमध्येच त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून राज्यस्तरीय युवा महोत्सव आम्ही उदगीरमध्ये घेण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि अतिशय भव्य दिव्य तो महोत्सव त्या ठिकाणी असतो. तो जिल्हास्तरीय स्तरीय, विभागीय स्तरीय म्हणजे चांगल्या मोठ्या सिटीमध्ये त्या त्या ठिकाणी घेतला जातो. पण योगायोगानं क्रीडा विभागाचा कार्यभार आपल्याकडे असल्यामुळं आपण आपल्या उदगीर शहरामध्ये लातूर जिल्ह्यातील कलावंतांना, उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील नागरिकांना त्याचा लाभ मिळावा म्हणून आपण राज्यस्तरीय युवा महोत्सव आपण उदगीरमध्ये घेण्याचा आपण ठरवलेला आहे. आणि त्या महोत्सवामध्ये अनेक मोठे मोठे कलाकार हे एकोणतीसच्या एकतीसच्या दरम्यान आपल्या उदगीर शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. आणि जवळजवळ नऊशे लोक, ते कलाकार असतील, परीक्षक असतील किंवा त्यांना मदत करणारे लोक असेल, नऊशे ते बाराशे लोकांपर्यंत लोक या प्रत्येक जिल्ह्यातून, विभागीय स्तरावरून आणि राज्यातून ते त्या ठिकाणी आपल्या उदगीर शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. आणि भव्य दिव्य ते राज्यस्तरीय युवा महोत्सव त्या ठिकाणी होणार असल्यामुळं मी आपल्या मार्फत आपल्या उदगीर शहरातील, आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघातील जनतेला आणि लातूर जिल्ह्यातील जनतेला आव्हान करतो की या सांस्कृतिक मेजवानीचा लाभ आपण त्या ठिकाणी घ्यावा अशी नम्र विनंती या ठिकाणी मी करतो. आणि परत एकदा युवा राज्यस्तरीय युवा महोत्सवामध्ये आपण सहभागी व्हावं अशी विनंती करतो. धन्यवाद.